जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. काल ज्या पूज्य भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी आरोपीची मानसिकता तपासायला हवी होती, त्यांच्यावर झालेला अत्याचार अगोदर पाहायला हवा होता, असं जे विधान केलं आणि त्या विधानातून त्यांनी जी आरोपीची पाठ राखण केली त्यावर प्रतिक्रिया देताना मनोज जरांगे पाटील म्हणाले, असं ते बोलणार नाहीत, त्यांच्या हातून हे होणार नाही आणि झालं असेल तर दुर्दैव. एवढ्या शांत आणि संयमी शब्दात प्रतिक्रिया देणारे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि आज तेच नामदेव शास्त्री, महंत नामदेव शास्त्री भगवानगडाचे म्हणतात की भगवानगड आणि नारायणगड हे दोन नाहीत, नारायणगड ही आमची मातृसंस्था आहे, तिथले शिवाजी बाबा आणि आम्ही वर्गमित्र आहोत, आमच्यामध्ये दुरावा नाही. असं सांगताना ते म्हणतात की आम्ही भगवानगडावर कधीही राजकीय मेळावा घेतला नाही, जो की नारायणगडावर राजकीय मेळावा झाला. मित्र, आठवते का तुम्हाला जरांगे पाटलांचे शब्द की आपला दसरा मेळावा जो नारायणगडावर होणार आहे तो कुठल्याही राजकीय हेतून प्रेरित नाही, सर्व जाती धर्माचे लोक येतील आणि या गडावरून एकही राजकीय भाष्य होणार नाही, हे जरांगे पाटलांनी सांगितलं आणि ते तंतोतंत पाळलं. त्याच जरांगे पाटलाला आज जातीयवादी ठरवण्याचा प्रयत्न या महंत नामदेव शास्त्रींनी केलेला आहे की नारायणगडावरून जातीचं राजकारण झालं, असा त्यांचा स्पष्ट आरोप आहे. एवढ्या पूज्य व्यासपीठावर बसलेल्या व्यक्तीनं एका समाजसेवकावर केलेली ही टीका आहे, हा आरोप आहे, ही कूटनीती आहे, ही धनंजय मुंडेची पाठ राखण आहे. ज्याप्रमाणे पत्रकार विलास बडेने सांगितलं की खुन्याला जात नसते, पण तुम्ही आज खून करणाऱ्याच्या सहकार्याला, मास्टर माइंडला तुम्ही आज जातीचं आणि गडाचं पांघरून घालत आहात.
याचा जाब ना ज्यावेळेस नामदेव शास्त्री यांना विचारला त्यावेळेस ते उडवाउडीची उत्तर देतात, ज्ञानेश्वरीचं पांघरून घेतात, वारकरीचं पांघरून घेतात, संत तुकोबा ज्ञानेश्वर माऊलीचं नाव घेतात. याच महंतांनी ज्या गोपीनाथरावांच्या कन्या आहेत पंकजाताई यांना राजकीय द्वेषापोटी दसरा मेळावा भगवानगडावर घेऊ दिला नाही, त्यांना दुसरीकडे स्थापन करावा लागला आणि ते आज धनंजय मुंडेची पाठराखण करतात. आणि मनोज जरांगे पाटलाचा नारायणगडावरचा जो मेळावा आहे त्याला राजकीय मेळावा म्हणतात. तेव्हा यांना महंत म्हणावं कुठून? आणि त्यांना पदवी म्हणजे न्यायाचार्य. अरे वा वा वा, काय न्याय देतात ते. यांना मंत्री धनंजय मुंडेच्या हाताला लावलेल्या सलाईंची चिठ्ठी दिसली, त्याच्या वेदना असह्य वेदना दिसल्या, पण संतोष अण्णा देशमुख यांच्या लेकरांच्या वेदना दिसल्या नाहीत, संतोष अण्णा देशमुखांना मारलेल्या वेदना दिसल्या नाहीत, ती लेकरं आज पोरकी झालीत त्याच्या वेदना दिसल्या नाहीत. आणि पुन्हा म्हणतात की मी त्या कुटुंबाच्या लेकराला शिकवायला तयार आहे, माझ्याकडं पूर्वीच 150 मुलं आहेत, त्यात 2 वाढले तर मला काय फरक पडतो? माझं तर मत आहे फरक नाही पडत, तुमची ईडीतर्फे चौकशी व्हायला हवी, कारण पूज्य गडावरून पूज्य गादीवरून तुमचं हे वक्तव्य तुमच्या पदाला त्या गादीला शोभत नाही आहे. कारण गड हा एका जातीचा नसतो, ते सर्व भारतवासियाचा आहे. त्याला जेवढे वंजारी त्या गडाला मानतात तेवढेच मराठासुद्धा त्या गादीशी एकनिष्ठ आहेत, त्या भगवान बाबाच्या विचारावर एकनिष्ठ आहेत. आणि कुठंही मराठा आणि वंजारी हा जातीयवाद नाही, हा प्रवृत्तीचा खेळ आहे. कारण वंजारीसुद्धा आमच्या ताटाला ताट लावून जेवतात. वंजारी भाऊ कष्टाळू प्राणी आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा माणुसकी आहे. पण आमच्याही समाजात अशा काही प्रवृत्ती असतात, तशाच प्रवृत्ती कुठल्याही समाजात असतात तशा तिथं आहेत. आणि त्या प्रवृत्तीचा विरोध म्हणून जरांगे पाटील असतील, सुरेश अण्णा धस असतील, यांनी आंदोलनं केली, यांनी पुरावे बाहेर काढले. आणि तुम्ही आम्ही काय धनंजय मुंडेवर आरोप केले असं सरळ सरळ सुरेश अण्णा धस म्हणतात. आम्ही धनंजय मुंडेचा राजीनामा मागितलेलाच नाही आहे. तुम्ही म्हणता मीडिया ट्रायल होते, मीडिया हा चौथा स्तंभ आहे लोकशाहीचा, आणि त्या स्तंभावरच जर तुम्ही आरोप करत असाल तर मीडियानं गोरगरिबाचा आवाज उचलायचा नाही का? या दोषात लोकशाही जिवंत ठेवायची नाही का? आणि आज महंत म्हणतात की नारायणगडावरून राजकीय मेळावे झाले, आमच्या भगवानगडावरून राजकीय मेळावे होत नाहीत. हे वाक्य महंत नामदेव शास्त्रीला शोभत नाही.
त्या निरागस संतोष अण्णा देशमुखांच्या लेकराकडं पहा, त्या विधवेच्या कपाळावरचं कुंकू गेलं तिच्याकडं पहा, एका आईचा मुलगा गेला त्याच्याकडं पहा, एका भावाचा भाऊ गेला त्याच्याकडं पहा, त्या वैभवीचा पिता गेला तिच्याकडं पहा, त्या विराजचे वडील गेले त्याच्याकडं पहा. तुम्ही शास्त्री आहात आणि थोडंसं शब्दावर तुमचं प्रभुत्व असतं, तसा लगाम ठेवा आणि जरांगे पाटलाला विनाकारण जातीयवादी ठरवू नका, एवढीच विनंती. आणि गुन्हेगाराची पाठराखण करू नका. आम्ही जर तुम्ही धनंजय मुंडेंना आशीर्वाद दिला असता तर आम्ही काही म्हणलो नसतो, पण तुम्ही म्हणाले की धनंजय मुंडेची 53 दिवसापासून मीडिया ट्रायल होते आहे, म्हणजे तुम्ही मीडियाला जे 4 स्तंभापैकी एक स्तंभ आहे त्याला तुम्ही दोषी धरता आणि मारेकऱ्यांचीच पाठराखण करता. तुम्ही म्हणता की मारेकऱ्यांची मानसिकता तपासायला हवी होती, अगोदरच्या एका गावापुरता मुद्दा होता. हे तुम्हाला कुठल्या चौकटीत बसणारं योग्य वाटतंय हेच सांगायला हवं. मीडिया ज्या ज्यावेळी कुठल्याही प्रश्नावर उचल घेते, जर मीडियानी ही उचल घेतली नसती तर संतोष अण्णा देशमुखाचे मारेकरी सापडलेच नसते. आणखीन एक आरोपी फरार आहे, त्याचा साधा निषेध सुद्धा नामदेव शास्त्रींना नोंदवा वाटला नाही. आणि 2 महिने गप्प असणारे नामदेव शास्त्री धनंजय मुंडे गेल्यावर एकेरी बाजू ऐकून जर आपला निर्वाळ देत असतील तर यांना महंत म्हणावं का? आम्हाला त्या गादीचा अपमान करायचा नाही आहे. भगवानगड श्रेष्ठ आहे, पण तिथून श्रेष्ठत्वाचेच विचार बाहेर यायला हवेत. ज्यावेळी धनंजय मुंडेची पाठराखण केली, धनंजय मुंडे निर्दोष आहेत असं सांगितलं, त्याचवेळी तुम्ही जर 2 शब्दातून म्हटले असते की धनंजय तुम्ही या प्रकरणात लक्ष घाला आणि आरोपींना भर चौकात फाशी देण्याचा आदेश वाच करा, तर तुमच्या चरणी अख्खा महाराष्ट्र लीन झाला असता. पण ते तुम्हाला नाही जमलं. मित्र, जय जिजाऊ, जय शिवराय.